माझ्या वडिलांच्या वयाच्या गृहस्थाबद्दल खरं तर मी बोलणं योग्य नाही, पण एक खासदार म्हणून माझीही नैतिक जबाबदारी आहे की पार्लमेंटमध्ये आरक्षणाची मागणी किंवा निर्णय कुठे होतो? कॅबिनेटमध्ये होतो, असेंब्ली नाही तर पार्लमेंटमध्ये होतो. पार्लमेंटमध्ये Baramati लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी जेव्हा मला निवडून दिलंय, 4 वेळा निवडून दिलंय, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि समाजातल्या ज्या ज्या घटकांनी आरक्षणाची मागणी केली आहे, तुम्ही डेटा काढून बघा. मी फक्त प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये बोलत नाही आरक्षणाबद्दल, मी ऑन रेकॉर्ड या देशातली सगळ्यात उच्च जी आहे जागा हक्क मागण्याची, ती या देशाचं पार्लमेंट आहे. त्या पार्लमेंटमध्ये, त्या संसद भवनमध्ये मी धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम ज्या ज्या समाजांच्या मागण्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि एक वेळा नाही, अनेक वेळा.